हारेश्वर विद्या क्रीडा प्रतिष्ठानमध्ये विद्यार्थ्यांच्या नेत्रदीपक व अदाकारीतून परंपरा संस्कृतीचे दर्शन मनोहरी वंदना आदिशक्तीचा जागर कर्ण मधुर गीतांचे व बोवाड्याचे गायन प्रबोधनपर नाटिकांचे सादरीकरण भारुडातून अंधश्रद्धा निर्मूलन वारकरी वेशात हरिनामाचा गजर आणि देशभक्तीच्या गीतांचा कहीवर नेत्रदीपक नृत्याविष्कार विद्यार्थ्यातील कलागुणांचे सृजनशीलतेचे मनमोहन सादरीकरण पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा केलेला कडकडाट भरभरून कौतुक निमित्त होते धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेत आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव सप्ताहाचे सलग सात दिवस धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला संस्थेच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी आपापली कला या महोत्सवात सादर केली विविध कला परंपरा व सृजनशीलतेचे सृजनशीलतेचे दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी पालक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती विद्यार्थ्यांनी गणेश वंदना आदिशक्तीचा जागर कोळी नृत्य कवाली पाणी अडवा पाणी जिरवा मिशन मंगलम खंडोबाचा जागर महाराष्ट्राची संत परंपरा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग व पोवाडे आणि विविध नाटकांच्या माध्यमातून सादरीकरण केले मोबाईल पाहण्याचे दुष्परिणाम आणि खेळाचे फायदे यावर भाष्य करणारी नाटिका विविध ऐतिहासिक प्रसंगावर गीतांच्या माध्यमातून केलेले भाष्य छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि यांच्या इतिहासाची महती पटवून देणारे प्रसंग केले देशभक्ती पर गीतातून जय जवान जय किसानचा नारा दिला भारतरत्न स्वर्गीय रतन टाटा स्वर्गी यांनाही गीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली या सांस्कृतिक महोत्सवासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून विद्यार्थ्यांचे कौतुक केले राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर शिक्षण विभागाच्या सुवर्णताई फणसे प्रशांत नेटवटे संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब बंडोजी चव्हाण पदाधिकारी नंदू शेठ बंडोजी चव्हाण भीमराव बंडोजी चव्हाण सचिव सुधाकरराव जाधवर संचालक अनिकेत काकासाहेब चव्हाण संचालिका सुनीता काकासाहेब चव्हाण हर्षदा अनिकेत चव्हाण रवीना अवधूत चव्हाण यांच्यासह धायरी व परिसरातील सर्व मान्यवर उपस्थित होते महोत्सवांचे नियोजन आणि शाखांचे मुख्याध्यापक विकास कुंभार विलास खाडे माधव काकडे डॉक्टर सुनीता चव्हाण दीपक खेडकर वंदना काकडे मदन सूर्यवंशी यांनी सर्व शिक्षकांच्या सहकार्याने हा महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थ्यांसह पालकांनी अतिशय मोलाचे योगदान धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान गेली पंचवीस वर्षे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी कार्यरत आहे आपल्या विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने दरवर्षी हा सांस्कृतिक महोत्सव आयोजित केला जातो त्यातून विद्यार्थ्यांच्या वाव मिळतो त्यांच्यात नवीन ऊर्जा निर्माण होते विद्यार्थी शिक्षक व पालकांच्या एकत्रित मेहनतीमुळे यंदाचा महोत्सव अतिशय दर्जेदार झाला काकासाहेब चव्हाण अध्यक्ष धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान स्टेज वर येण्यापासून त्यांचं कॉर्डिनेशन तुम्ही बघत असाल त्यांचे एक्सप्रेशन तुम्ही बघत असाल म्हणजे काही काही परफॉर्मन्सला असं वाटतं आपण टीव्हीवर ते डान्स इंडिया डान्स किंवा ते आणखी जे काही रिएलिटी शो डान्स आहेत ते बघतोय की काय एवढं त्यांचं परफेक्ट नियोजन ते करतायत आणि त्यांना कुठलेही शिक्षक समोरून मदत करत नाहीये ह्याच्या चार पाच वर्षाचे मुलं किंवा मुली आपल्या समोर याप्रमाणे येतात त्यांच्या समोर दोन तीन हजार लोक बसलेले असतात त्यावेळी सर्व शिक्षक जे काही वर्षभर काम करत असतात किंवा काही गॅदरिंगची तयारी करत असतात ते गेले दोन तीन महिने त्यांची तयारी चालू असते ती तयारी सार्थकी लागल्याचं समाधान नक्की शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळतं एक संस्था म्हणून आमच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं आणि एक पालक म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला बघायला मिळतं आणि संत सोपानदेवांच्या अभंगानुसार आनंदे नाचुरे गोविंदा या अभंगाप्रमाणे तुम्ही जर त्यांच्या चेहऱ्यावर पाहिलं तर कोणाच्याही चेहऱ्यावर दडपण तुम्हाला दिसून येत नाही तर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट या संस्थेसाठी असेल कारण संस्था म्हणून काम करत असताना आपल्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचं आमचे आमची जबाबदारी असते आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये मग ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही तर चा कला क्रीडा संस्कृती या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टबैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आमचे असणारे विद्यासागर सर आहेत संस्थेचे सचिव डॉक्टर सुधाकरजी जाधव आहेत त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत मग शिक्षक असतील शिक्षकेतर कर्मचारी असतील या सर्वांच्या सहभागातून ही प्रगती होत असताना निश्चितपणे त्याच्यामध्ये पालकांचाही फार मोठा सहभाग आहे कारण अलीकडच्या काळामध्ये पालक शिक्षक विद्यार्थी संस्थाचालक आणि शिक्षक असा सर्वांनी एकत्र येऊन आपली ही भविष्याची पिढी घडवण्याकरता आपण प्रयत्न करत असतो या स्टेजवर अनेक विद्यार्थी अगदी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आज आपण सोळा सतरा नालंदाज गुरुकुल अठरा एकोणीस गुरुकुल वीस एक एकवीस आणि बावीस वीस ला सुट्टी घेतली होती आपण एकवीस बावीस तेवीस असं सर्वसाधारणपणे आपल्या खालच्या प्रेमेश्वरमध्ये पाच दिवस आणि वर दोन दिवस असा हा सप्ताह आपण साजरा केला या सर्वांचं त्याचप्रमाणे सर्व स्वयंसेवक विद्यार्थ्यांचं ज्यांनी सात दिवस वेगवेगळ्या विभागाने रांगोळी काढली चहा पाण्याची चांगली व्यवस्था केली त्या मना सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो पुन्हा एकदा आपण सर्वांच्याच योगदानातून मग शिक्षकेतर सर्व कर्मचारी असतील या सर्वांच्या योगदानातून हा चांगला आपला कला महोत्सव या ठिकाणी साजरा झाला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो पुन्हा एकदा सर्व आलेल्या पालकांचे त्यांनी त्यांच्या असणाऱ्या सर्व पाल्यांचे या सर्वांचेच मनापासून आभार मानत असताना आणखी कोणी जर राहिला असेल विशेषतः फुलवाले असतील डेकोरेटर्स असतील या सर्वांचेच पुन्हा एकदा मनपूर्वक आभार धन्यवाद